नमस्कार, श्री आरोग्यम मध्ये आपले स्वागत आहे. हा व्हिडिओ आपल्याला कांस्य थाळी बद्दल माहिती करून देण्याकरिता आहे. कांस्य थाळीचा आकार 16 इंच असून जाडी म्हणजे थिकनेस 2.2 मिलीमीटर असते व वजन किमान 2 ते 2.2 किलो इतके असते. तसेच वाटीचा आकार 6 इंच आणि वाटीवर 16 तर प्लेटवर 8 किंवा आपल्या सोयीनुसार ॲक्युप्रेशर पॉइंट दिलेले असतात. ही ॲक्युप्रेशर पॉइंट कस्टमायझेबल असतात. आपण थाळीच्या दोघी बाजूंना गार्ड बघू शकता. हे गार्ड थाळीचे दोघी बाजूंनी संरक्षण करतो. Channelized oil collection. Channelized oil collection वापरलेले ऑइल ट्रे मध्ये आणून सोडतात. ऑइल कलेक्शन ट्रेच्या आत साठलेलं खराब ऑइल फेकून देता येते. या ठिकाणी दिसणारे पॅनल ॲडजस्टेबल टायमर आणि रिसेटेबल काउंटर दर्शवतात. पॅनलवर हे buttons set, batch, reset, start time set करण्यासाठी वापरले जातात आणि स्टार्ट बटन प्रेस करून मशीन चालू केली जाते. आपल्या सोयीनुसार मिनिटचा टायमर सेट करता येतो. QR code scan करून तुम्ही वॉरंटी कार्ड फिल अप करू शकता. Clockwise, anticlockwise. एकदा मशीन चालू झाल्यास कांस्य थाळी दिलेल्या वेळेच्या अर्ध्या वेळेत क्लॉकवाईज आणि अर्ध्या वेळेत अँटीक्लॉकवाईज फिरते. मशीनचा हा अंग फुटरेस्ट आहे. अशा पद्धतीने 6 पोझिशन्स अथवा अँगल्समध्ये फुटरेस्ट सेट करता येतो. मशीनच्या मागील बाजूस पॉकेट हँडल दिले गेले आहे. याचा उपयोग मशीन सोप्या पद्धतीने उचलण्यास आणि ठेवण्यास केला जातो. Safety fuse. Safety fuse short circuit झाल्यास मोटरचे संरक्षण करतो. अशा पद्धतीने आपण कांस्या थाळी मशीनचे विविध अंग जाणून घेतले. आता आपण कांस फूट थेरपी कशी करायची माहीत करून घेऊया. सुरुवातीला आरामात बसून स्थिती बनवा. मसाजसाठी पायांना तेल किंवा तूप लावून हलकी मालिश करा. आपले पाय कांस्या थाळीवर ठेवावे आणि मालिश होऊ द्यावी. अशा 4 पद्धतीने पायांची मालिश केली जाते. ऑइलचे फायदे. हळूहळू पायांवर तेल मालिश केल्यास पायांच्या स्नायू दुखण्यापासून आराम मिळतो. तेल स्नायूंमध्ये वंगण म्हणून वापरले जाते. गाईच्या तुपाचे फायदे. आपल्या शरीरात वात, कफ, पित्त असे 3 त्रिदोष असतात.
यावर गाईचे तूप अतिशय गुणकारी ठरते. टॉक्सिन्स एक्स्ट्रॅक्शन्स. ऑइल्ड कांस्य थाळी आणि पायाच्या घर्षणामध्ये पायवाटे काही काळवट रंगाचे टॉक्सिन्स बाहेर पडतात. यासोबतच पित्तही पायवाटून बाहेर निघायला सुरुवात होते. रक्तप्रवाह सुरळीत होतो. रक्तप्रवाह सुरळीत करून आपल्या पायांना अधिक ऑक्सिजन पोहोचवते, ज्याने शरीराचे व पायाचे स्वास्थ्य अधिक चांगले होते. कांस्य थेरपीचे फायदे. ही थेरपी तुमच्या थकलेल्या पायांना आराम आणि विश्रांतीचा अनुभव देते. ही थेरपी डीप स्लीप आणि विश्रांती देण्यासाठी ओळखली जाते. ही डीप स्लीप काउंट वाढवण्यास उपयुक्त आहे. थेरपी पायांचे सांधे लवचिक करण्यास देखील मदत करते. ह्याने गुंतलेले व्हॅरिकोस वेन्स नॉर्मलाइज होतात. याने दृष्टी स्पष्ट होते आणि डोळ्यांना शीतलतेचा अनुभव होतो. डोकेदुखीपासून आराम मिळतो. पचन संस्थेत सुधारणा होते. आपण आपल्या संपूर्ण ऊर्जा आणि ताकदीत वाढ पाहू शकता. मानले जाते की कांस्य फूट मसाज शरीर संतुलित ठेवण्यास मदत करते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. अधिक माहितीसाठी संपर्क करा.